बहुप्रतीक्षित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आजपासून प्रवाशांच्या सेवेत रुजू झालंय. नाताळच्या मुहूर्तावर नवी मुंबई विमानतळावरून उड्डाण सुरू झालेलं आहे. आज पहिल्याच दिवशी सुमारे 30 विमानांची ये जा होणार असून विमानतळावरील पहिल्या उड्डाणाच्या निमित्तानं खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विमानाला पाण्याच्या तोफांनी सलामीही देण्यात आलेली आहे.
आताच आम्ही नवी मुंबई एअरपोर्टवरून हैदराबाद या ठिकाणी उतरलेलो आहोत आणि पहिला प्रवास अतिशय सुखद आणि व्यवस्थित झालेला आहे. 1 तास 10 मिनिटं जवळपास याला प्रवासाला गेलेले आहेत.
सब लोग उधर passengers who are travel with us, they are very much happy and they are enjoyed the moment, the water cannon salute. Especially Mr. Adani sir, he is personally he came and he has invited us. My daughter Sai Pratiksha, she is the first passenger who was landed in Navi Mumbai Airport. We are very much happy. Thank you to Mr. Adani ji.
1160 हेक्टरवर हे विमानतळ आहे. 2 रनवेंची उभारणी करण्यात आलेली आहे. पॅसेंजर आणि कार्गो सुविधा उपलब्ध आहेत. 350 एअरक्राफ्ट पार्किंगची सुविधा या ठिकाणी आहे. विमानतळ पर्यावरणपूरक, हरित ऊर्जेचा वापर आणि जलसंधारणावर भर देऊन तयार करण्यात आलेला आहे. मुंबई विमानतळावरील 70% लोड यामुळे कमी होणार आहे.